अचूक प्रमाणात ही पातवडी बनवलेली आहे आणि बघा अगदी लवचिक होते ही पातवडी. ही खाताना अजिबात घशामध्ये कोरडी होत नाही, एकदम लवचिक मऊसूद अशी ही पातवडी बनवून तयार होते. अचूक प्रमाणासहित ही रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तशी ही पारंपरिक रेसिपी आहे, बनवायला अगदी सोपी आणि अतिशय कमी साहित्यात ही बनवून तयार होते. चला आता पातवडीसाठी लागणारं साहित्य बघू. त्यासाठी इथे एक मोठी वाटी बेसन घेतलं आहे. मोहरी, जिरं, हळद, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठा चमचा तेल आणि एक वाटी पाणी लागणार आहे. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून ते देखील छान गरम करून घेतलं. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. आता तेल छान गरम झालं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी. फोडणी आहे ना पातवडीसाठी अगदी खमंग बसली पाहिजे, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं, जिरं छान फुललं की यामध्ये जाईन हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा. आता लसूण मिरचीचा ठेचा जर तुम्ही खात नसाल तर इथे आलं मिरचीचा ठेचा किंवा मग फक्त हिरवा मिरचीचा ठेचा घातला तरी चालेल. पाव चमचा हिंग, त्यानंतर पाव चमचा हळद. हळद आणि ठेचा छान तेलावर आता हा परतून घेऊ. ठेचा छान परतून घ्यायचा म्हणजेच मग तो बाधत नाही. फोडणी छान परतली की यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. याने आपल्या पातवडीला छान चव येते. आता एक कप बेसन घेतलंय तर इथे आपण दीड कप पाणी घालून घेणार आहोत आणि या पाण्याच्या मिश्रणाला छान एक उकळी काढून घेऊया. हे एक वेळ छान फिरवून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून छान याला उकळी काढून घेऊ. मिश्रणाला छान अशी उकळी आली की गॅस एकदम मंद करून घ्यायचा आणि एक मिनिट हे छान पाणी उकळून घ्यायचं.
आता इथून पुढे गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा नाही, अगदी मंद गॅस ठेवायचा आहे. हे बेसनचं पीठ आहे, एक चाळणी घ्यायची आणि हे पीठ हे पीठ छान या मिश्रणामध्ये चाळून घ्यायचं, म्हणजेच बेसनच्या गुठळ्या होत नाहीत. सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ही. आणि गॅस अगदी मंद आचेवर करून घेतल्यात आणि सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या, म्हणजेच पातवडी आपली एकसारखी होते. आधी हे पीठ चाळून घेतलं तरी हरकत नाही. आता गॅस थोडा वाढवायचा आणि पटकन हे छान मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करताना यामध्ये अजिबात गुठळ्या झाल्या पाहिजे नाही. हे एकसारखं ढवळत छान शिजवून घ्यायचं. बेसन चाळून घेतल्यामुळे यामध्ये अजिबात गुठळी झाली नाही आहे. हे छान मिक्स झालं की गॅस पुन्हा मंद आचेवर करून घ्यायचा. हे मिश्रण छान मिक्स झालं की झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटं वाफेवर छान शिजवून घ्यायचं. अगदी मंद आचेवर छान वाफ काढून घ्यायची. हे मिश्रणाला वाफ येते तोपर्यंत आपण पातवडी थापण्यासाठी एका थाळ्याला छान तेल लावून घेऊ. बरेच जण हे पाटावर पोळपाटावर करून घेतात, पण मी एक मोठा थाळा घेतला आहे, याला छान तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यामुळे ती सुटते छान आणि थापायला पण सोपी जाते. झाकण काढून हे छान मिक्स करून घेऊ. बेसनाला छान चकाकी येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता इथून पुढे वेळ न घालवता हे छान तेल लावलेल्या थाळ्यावर काढून थापून घ्यायचं आहे. सगळं जे मिश्रण आहे ते गरम आहे, ते यावर काढून घ्यायचं. आता एखादी वाटी किंवा मग प्लेट घेऊन हे छान यावर थापून घ्यायचं. गरम गरमच तुम्हाला ही प्रोसेस करावी लागेल. थंड झाल्यावर केलं तर ते अजिबात सेट होत नाही. ही पातवडी आपल्याला जाड नाही ठेवायची, छान पातळ अशी थापून घ्यायची आहे. जितकी ती पातळ तेवढी चवीला छान लागते. आता ही छान एकसारखी थापून घ्यायची. थोडंसं गार झालं की तुम्ही हे हाताने देखील छान थापून घेऊ शकता. आता याचा जाडसरपणा तुम्ही तुमच्या आवडीने ठेवू शकता. आता यावर ओला नारळ छान खिसून घेऊ.
या पद्धतीने ही पातवडी केली तर अजिबात कोरडी होत नाही, छान रसरशीत होते आणि खातानाही घशाला कोरडी लागत नाही. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर छान घालून घेऊ. हे दिसायला खूप छान दिसतंय. आता ही पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता ही पातवडी पूर्णपणे थंड झाली की याचे काप करून घेऊयात. छान असे काप करून घ्यायचेत, म्हणजेच आपल्या वड्या छान एकसारख्या पडतात. एक्स्ट्राच्या कडा साईडला काढून घ्यायच्या. आता हे फिरवून घ्यायचं आणि क्रॉस करून याच्या डायमंडच्या आकारात वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही त्या पाडून घेऊ शकता. आपल्या वड्या या ठिकाणी छान पाडून झाल्या आहेत. आता पटकन काढून पण दाखवते. आपण थाळ्याला तेल लावून घेतलं होतं म्हणून अगदी पटकन ह्या निघतात. सुंदर झालेल्या आहेत ह्या वड्या. हे बघा, हे बघा एकदम अशी लवचिक झालेली आहे, अजिबात कोरडी पडलेली नाही. आता हे प्लेटमध्ये काढून ठेवूयात. ह्या वड्या चार पाच तास टिकतात, त्याच्यावर जर राहिल्या तर आंबवायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या जेव्हा खायच्या तेव्हा बनवून घ्यायच्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.